मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागे माझा एकच उद्देश आहे. मला ॲक्च्युली फायनली हे समजून घ्यायचं आहे की Sanjay Raut Samnaमध्ये अग्रलेख लिहिताना किंवा त्यांचे सहकारी जे काही एडिटोरियल लिहितात ते लिहिताना कोणत्या प्रकारचं चिलीम, गांजा किंवा जे काही नशेचे पदार्थ येतात, तर मी तर घेत नाही, तर मला अनुभव नाही आहे, पण ॲक्च्युली हे लोक कुठला नशा करतात हे मला समजून घ्यायचं आहे. कुठला पदार्थ हे लोक सेवन करतात की दोन गोष्टी ज्यांचा एकमेकांचा एकमेकांशी काहीही संबंध नाही, पण त्याला जोडून कशा प्रकारे नरेटिव्ह बिल्ड करायचं, लोकांच्या प्रमाणात लोकांच्या मनात भ्रम पैदा करायचा, ही कला जी आहे ना ती संजय राऊतांच्या म्हणजे कणाकणात रुजली आहे असं दिसतं. कारण काल त्यांनी Samnaमध्ये एक अग्रलेख लिहिला, काफी ज्ञानवर्धक आहे. म्हणजे एवढं ज्ञान त्या अग्रलेखमध्ये मध्ये आहे की महाकुंभावर डायरेक्ट टिप्पणी करणं संजय राऊतांनी आता सुरू केलेलं आहे. म्हणजे त्यांनी काय लिहिलं आहे मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये चार वाक्यात वाचून दाखवतो. एक तर सुरुवातीला त्यांनी म्हटलंय की मोदी काळात जनतेला पुन्हा धार्मिक भांगेच्या नशेची चिलीम पाजून अविज्ञानवादी अविज्ञानवादी ढोंगी बुरसटलेल्या व अघोरी अध्यात्मवादाकडे ढकलले ढकललेलं आहे. म्हणजे मोदी काळात सगळे लोक चिलीम पिऊन बसलेत का काय, अशा प्रकारची टिप्पणी संजय राऊतांनी केलेली आहे. पुढे ते म्हणतात की जे शिकले आहेत त्यांनी त्याग करून नशेबाजी नशेबाज I I T बाबाप्रमाणे चिलीम मारत फिरावे, म्हणजे महागाई, रोजगार या प्रश्नांची शुद्धच राहणार नाही. कुंभ सोहळे यापूर्वीही पार पडले, पण या प्रकारची मार्केटिंग जी आहे ती ज्या प्रकारे बी जे पी करते ती यापूर्वी केली जात नव्हती, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे मला एक प्रश्न विचारायचा आहे की आतापर्यंत जे काही ॲड्स तुम्ही महाकुंभाचे न्यूजपेपर्समध्ये बघितले असतील किंवा टी व्हीवर वगैरे आले असतील, त्यात कुठेही तुम्हाला बी जे पीचा लोगा लोगो दिसला का हो? म्हणजे असं कुठं कोपऱ्यात दिसला का बी जे पीचा लोगो लोगो तो कमळ दिसला का? त्यात उत्तर प्रदेश सरकारचा लोगो असेल, कारण सरकारी सरकारी पैशांनी सरकारी बजेटमधून जे पैसे अलॉट केले गेले टुरिस्ट डिपार्टमेंटला, त्या डिपार्टमेंटनी हे ॲड चालवलेले आहेत, यात बी जे पीचा काही संबंधच नाही ना. पण Sanjay Raut केवळ आणि केवळ लोकांच्या मनात भ्रम पैदा करण्यासाठी अशा प्रकारचे खबरा आपल्या या अग्रलेखामध्ये लिहितात. आणि पुढे तर त्यांनी फार लिमिटच क्रॉस केली. पुढे तर लिहितात की प्रयागराज येथे महाकुंभ सुरू झाल्यापासून भारतीय जनता पक्ष पक्षाचे हे धर्मसोहळ्याप्रमाणे जोरदार मार्केटिंग सुरू आहे, म्हणजे त्यांच्याद्वारे मार्केटिंग केली जाते. यापूर्वी कधी कुंभ सोहळा झाला नव्हता व यापुढे होणार नाही. मोदी वगैरे आहेत म्हणून एकशे चव्वेचाळीस वर्षांनी हा योग आलाय, नाहीतर शक्यच नव्हते, असा त्यांचा सूर आहे. म्हणजे त्या ॲड्समध्ये असं सांगितलं जातंय, असा Sanjay Raut यांचा दावा आहे. आता त्या ॲड्समध्ये तुम्हाला काय दिसलं ते मला माहीत नाही, पण मी ज्या काही ॲड्स वगैरे बघितल्या त्यात कुठेही असं लिहिलेलं नव्हतं की नरेंद्र मोदी यांनीच केवळ महाकुंभाचं आयोजन केलेलं आहे किंवा योगी आदित्यनाथ हे मुख्यमंत्री आहेत म्हणूनच एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर हा योग आला आहे, असं कुठेही मी तरी वाचलं नाही. संजय राऊतांनी सोर्स द्यावं की कुठून त्यांना सापडली ही माहिती. आणि पुढे ते म्हणतात की कुंभ सोहळा सुरळीत पार पडावा म्हणून दहा हजार दहा हजार करोड रुपये खर्च झाल्याचे सांगण्यात आले, पण कुंभ स्नानासाठी आलेले सामान्य लोक उघड्यावरच झोपलेले आहेत.
कुडकुडत बसलेले आहेत, कारण सर्व व्यवस्था व्ही आय पी लोकांसाठी आहे. पुढे ते म्हणतात की काल संरक्षण मंत्री राजनाथ सिंग कुंभ स्नानासाठी पोहोचले, गंगेत डुबकी मारली व संरक्षण मंत्र्यांना सुरक्षित डुबकी मारता यावी यासाठी घाट पूर्णपणे बंद करून ठेवला होता सरकारने. त्यामुळे साधू संत संन्यासी जनता यांचे हा यांचे फार हाल झाले. संरक्षण मंत्र्यांनी डुबकी मारल्याने लडाखमध्ये घुसलेली चीन सैन्य मागे हटेल व भारताची गिळलेली जमीन चीन मोकळी करेल अशी आशा आहे. म्हणजे एकतर राजनाथ सिंग आपली आस्था आहे या कारणानं कुंभमेळ्यामध्ये गेले आणि गंगेत त्यांनी डुबकी मारली, म्हणजे हा त्यांचा पर्सनल विषय. तिथे नसतेही गेले तरीही सरकारला काही फरक नसता पडला नाही, जनतेला काही फरक पडला असता. त्यांनी केवळ आपली आस्था प्रकट करण्यासाठी, देवाला नमन करण्यासाठी, गंगा गंगा मातेला नमन करण्यासाठी ते तिथे गेलेले होते. पण त्याचा संबंध लडाखशी जोडणं आणि चीनने जी काही जमीन नेहरूच्या काळात जप्त केलेली आहे, म्हणजे नेहरूच्या काळात ती कॅप्चर केलेली आहे. तुम्ही जर बघाल तर एकोणीसशे बासष्ट युद्धात जी काही जमीन अक्साई चीनच्या आसपासची जी एक्स्ट्रा जमीन जी होती, जी आज म्हणतात की मोदीच्या काळात चीननी कॅप्चर केली आहे, ती त्या काळात गेलेली आहे. एच जयशंकर यांची एक फार छोटी दोन मिनिटाची क्लिप आहे, त्यात त्यांनी प्रॉपरली समजावून सांगितलेलं आहे की एकोणीसशे अठ्ठावन्नपासून ते एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्टपर्यंत कशाप्रकारे चीन हळूहळू करत काश्मीरची जी जमीन आहे ती कॅप्चर करत गेला आणि त्या कारणांसाठी जी जमीन नेहरूच्या काळात जप्त हे केली गेली, कॅप्चर केली गेली, त्यासाठी आता मोदींना जबाबदार मानलं जात आहे. हा नरेटिव्ह तोडत एक व्हिडिओ आहे दोन मिनिटाची, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तो व्हिडिओ जरूर पहा. आणि संजय राऊतांनी ही कला कुठून शिकली आहे हे त्यांनी सांगावं, किंवा कुठला नशा करून त्यांनी हा अग्रलेख लिहिला आहे की दोन गोष्टी, लडाख, चीन आणि कुंभमेळा आणि राजनाथ सिंग यांचा काय संबंध आहे यार. ठीक आहे, त्यांनी आपली आस्था दाखवण्यासाठी ते तिथे गेले, त्यांनी डुबकी मारली, मग त्यात चीनचा आणि लडाखचा आणि अक्साई चीनचा काय संबंध आहे? म्हणजे दोघांचं तुम्हाला काही दिसतंय का सिमिलॅरिटीज? मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे माझ्या बुद्धीला तर पटत नाही आहे. ॲटलिस्ट सामान्य व्यक्ती जेव्हा एक अग्रलेख लिहितो तेव्हा लिहिताना विचार करतो की म्हणजे पॉईंट्स काढले जातात, मग आपल्याला काय लिहायचं आहे, आपली समरी काय आहे, सुरुवात काय आहे, मध्य भागात काय लिहायचं आहे, एंडला काय लिहायचं आहे, ओव्हरऑल अशी समरी समरी काढली जाते. त्यानुसार बघितलं जातं की प्रत्येक गोष्टीचा अरेंजमेंट प्रॉपर आहे का. पण Sanjay Raut शायद हे असं काही करतच नाहीत. त्यांच्या मनाला जे पटलं ते रखडून काढायचं आणि कदाचित ते लिहितात का नाही हे पण मला कधी कधी प्रश्न पडतो. म्हणजे ते बोलत राहतात घरी बसल्या बसल्या आणि कोणीतरी सहाय्यक वगैरे ठेवलाय का काय की Sanjay Raut जे बरळले ते लिहून काढायचं आणि तेच उद्याच्या सकाळच्या पेपरात सामनात छापून निघतं. हे स्पष्ट केलं पाहिजे शिवसेनेने. आणि तुम्हाला माहिती आहे ॲक्च्युअल रिझन काय आहे Sanjay Raut यांच्या या पूर्ण अग्रलेखामागे आणि ज्या प्रकारे उदय सामंत हे दहा का पंधरा आमदार घेऊन शिंदेना सोडून जाणार आहेत अशा प्रकारची जी एक खबर Sanjay Raut पसरवत आहेत त्यामागं कारण माहिती आहे काय? राहुल शेवाळे यांनी काल सांगितलं की तेवीस तारखेला एक गौप्य स्फोट किंवा एक राजकीय भूकंप जो आहे तो महाराष्ट्रात येणार आहे, कारण की ठाकरे गटाचे पंधरा आमदार आणि काँग्रेसचे दहा आमदार जे आहेत ते बी जे पी सी किंवा शिंदे गटाच्या एकनाथ शिंदेशी जे आहेत ते संपर्कात आहेत आणि लवकरच ठाकरे गटातले पंधराच्या वरती आमदार जे आहेत ते ठाक शिंदे गटात सामील होऊ शकतात. आता तेवीस तारीख ही पक्की आहे की नाही मला माहिती नाही. राहुल शेवाळे सुद्धांची खबर म्हणजे जी खबर ती देत आहेत ती सुद्धा सत्य आहे का नाही माहीत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की ठाकरे गटातले मेजॉरिटी आमदार हे आतुरलेले आहेत. म्हणजे त्यांच्या मनातल्या मनात असं व्हायला लागलंय की सत्तेशिवाय आपण जगणार कसं. आणि उद्धव ठाकरेंची जी काही लक्षणं दिसत आहेत त्या प्रकारे एक प्रकारे पक्षाचं भविष्यही दिसत नाहीये त्यांना की ठाकरे गटाचं काही भविष्य आहे की नाही. कारण उद्धव ठाकरेंसोबत जर आपण राहिलो तर आपलं राजकीय भविष्य तर ऑलरेडी धोक्यात आहेच, पण ते लवकरच संपुष्टात येईल अशी परिस्थिती निर्माण होईल आणि ती निर्माण होऊ नये म्हणून ते लोक शिंदे गटात सामील होऊ शकतात. म्हणजे कोर्टाद्वारे जी ऑफिशियल शिवसेना आहे त्या शिवसेनेत ते सामील होऊ शकतात. केवळ त्यांना एक इशारा पाहिजे, एक इशारा, आणि त्या इशाऱ्याची वाटच ते आमदार बघतायत. ते खासदारसुद्धा जे ठाकरेंचे दिल्लीत आहेत त्या खासदारांना सुद्धा आतुरतेने वाट पडलेली आहे, बघतायत ते लोक की मोदींनी फक्त एक इशारा द्यावा आणि आम्ही लगेच शिंदे गटात सामील होतो. आणि याचीच भीती कदाचित Sanjay Raut आणि Uddhav Thackeray लागलेली आहे की जर बृहन्मुंबई जी बी एम सीची इलेक्शन होणार आहे त्याच्या अगोदर जर का आमदारांनी पलटी मारली तर मग बी एम सी तर ऑलरेडी जाताना दिसतेच आहे, पण त्यानंतर लोक आपल्याला मतं देतील का असा मोठा प्रश्न कदाचित Sanjay Raut यांच्या मनात पडलेला आहे. आणि अशा प्रकारचे भ्रमित अग्रलेख ते सामनामध्ये लिहित आहेत. आता किती लोक त्याला वाचतायत हे मला माहीत नाही, पण फक्त व्हिडिओज बनवायचे असतात म्हणून मी एकाच अग्रलेख वाचत असतो यांचा. वाटतं कधी कधी Sanjay Raut कधीतरी चुकून काही ज्ञानी गोष्टी सांगू लागले अग्रलेखे अग्रलेखात तर एक जरा आपल्या बुद्धीत वाढ होईल म्हणून वाचत असतो. केवळ जनता वाचते का नाही हे मला माहीत नाही. म्हणजे ज्या प्रकारची मूर्खता किंवा एक म्हणजे काही अर्थ नसलेल्या गोष्टी ज्या प्रकारे त्या अग्रलेखात लिहितायत, मला तर वाटतं सामना पेपर जो आहे ना तो केवळ घाट्यातच चालू आहे. त्याची प्रॉफिट किती आहे हे काय कोणाला माहिती. असं तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा, Sanjay Raut हे अग्रलेख लिहिताना कोणता चिलीम, गांजा किंवा कोणत्या प्रकारचे नशेचे पदार्थ घेतात, तुमचे ओपिनियन मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.